राजेसाहेब आले, थोडे शब्दाला वेगळे आहेत म्हणून बोलायला लागलो नाही. तुम्हाला माहिती मी कोणाची कडवलीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच कड नाही ओढीत. पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे, ते आता थोडंसं बोलले का करतात बुवा. मला एक असाच अनुभव येतो, सहज जरी फोन केला आणि सांगितलं विद्यार्थ्याचं असं असं आहे तेवढं करावं लागेल, तर राजेसाहेब तातडीनं OAT कामाला जाऊन करून घेते. स्तुती नाही करत ती इथं आहे म्हणून, पण जे आहे ते आहे. मध्ये 2-4 न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं 5-6 वर्ष, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर हे विषय मांडले. आता केसेसच्या बद्दलचं सांगितलं. आपला 5वा मुद्दा होता शिंदे साहेबांची समिती आहे, कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखं शोधायलाच कामावर ठेवायचं, सारखं 24 घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली. आणि बाकीचे तर दिलेलेच आहेत आपण त्यांच्याकडे, आणि ते झालेलं आहे, ते चालू आहे. थांबरे हा चालेल. तर या आपल्या ज्या एकूण मागण्या आहेत ना त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आता ह्या झाल्या खऱ्या मूळ राजेसाहेब मागण्या. आता याच्या व्यतिरिक्त हे मागण्या नाही का, पण आमच्या अडचणी सांगतो की ज्या नोंदी सापडल्या हे मागणी नाही आहे, मागण्या ह्या 5, 7 7 सांगितल्या तुम्हाला, आणि 7 का 9 आहेत काहीतरी ओरिजिनल मागण्या CM साहेबाकडे दिलेल्या. पण ह्या आम्ही वरचं सांगतो थोडं की नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र द्यायला काही अधिकारी जातीवाद करून मुद्दाम टाळायला लागले. जर प्रमाणपत्र मिळालं तर त्याचं व्हॅलिडिटी द्यायला विनाकारण अडचण यायला लागले. पोराला आता नीटला द्यायचे म्हणजे ते तातडीनं द्यायचं सांगा, हे 2 सांगितले. आणि तिसरं असं की काही पोरांनी ACBCतून EWS मधून फॉर्म भरलेले. जर ECBCतून सॉरी EWS मधून जर ECBC द्यायचं असलं ते आत्ता दिलेलं 10% आरक्षणात त्यांना पोरांना, तर EWS मधून ECBC देता येते किंवा ECBCतून त्यांना केंद्रासाठी EWS मध्ये जाता येते. पण ज्या पोराजवळ कुणबी प्रमाणपत्र आता निघाले त्याला त्या दोन्ही सोडून OBC देता येईल. म्हणजे ते खुलं केलं नाही. जसं EWS आणि ECBC साठी खुलं केलं एकमेकात जायला, तसं त्याच्याकडे ऑलरेडीच कुणबीचं प्रमाणपत्र आहे, ते म्हणते ते अजिबात चालत नाही. तो ते सांगत नाही. तर मग राज्य सरकारच्या एखाद्या सचिवाने आम्हाला तसे आदेश द्यायला पाहिजेत. कोणाला, जी संस्था असते त्या संस्थेच्या चेअरमनला किंवा MDला, मग ते लोकसेवा आयोग असो किंवा सारथी असो, जे जे काय काय असतील त्यांच्या राज्य सरकारकडून लागतं. म्हणजे हे तुम्हीच प्रमाणपत्र दिले कुणबीचं, तुम्हीच दिले आणि त्याला ते घेता येणार, इकडे येता येऊन द्यायना. EWS मधून आणि ECBCतून अलीकड येऊ द्यायना त्याला, तर ती मार्ग तेवढा एक खुला करा. म्हणजे हे जनरल आम्ही तुम्हाला फोनवर बी सांगतो की जनरलमधला होता, पण ते ऍडमिशन मला पोराचं लय गरजेचं आहे. बाकी काही नाही ना, हा तेवढे फोनवर सांगू आपण त्यांना. तर आपल्या ज्या मागण्या तुम्हाला भाव पहिल्या सांगितल्या, याच्यात माझं म्हणणं आहे तुम्हाला 5 महिने आम्ही वेळ दिलेला आहे. हा त्यातले 2 महिने समजा आचारसंहितेत गेले, नाहीतरी अधिकारी काय तुटून पडतच नाही, तर त्यांना कासरात लावा लागतो असा गोंधळ आल्या. तुम्ही आल्यामुळे तर आम्ही आता आणखीन ढिले पडलो ना. सकाळी मला जेव्हा कळालं तेव्हा मी म्हणलं त्यांना कॅन्सल होत असलं बघा, कॅन्सल होत असलं बघा, त्यांना नका येऊन विचारा तुम्ही त्यांना. कारण मला काय राहायचं माझ्या पोटात एक आणि तोंडात एक असं ना, मी जातीसाठी पुरा येडा आहे, मी मरायला सुद्धा भेट नाही माझ्या जातीसाठी. मला मी ऐकत नाही घेत, खोटं खोटं केलेलं मी नाही ऐकून घेत. म्हणजे तुम्ही आले आमच्या आणखीन अडचणी झाल्या. तर आपल्या ह्या विषयात त्या राजे साहेबांची चर्चा झाली सगळ्या विषयात. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं हा ना. मग आमचं राजेसाहेब मी एक घंटाही मागे येणार नव्हतो. काल मामालाही बोललो होतो मी की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती बघतच नाही. मग हे मुद्दाम वेळ मारून येणार आणि बदनाम सरकार होणार. म्हणजे भावना समजून घ्या आमची. आम्ही सरकारकडून बोलत राजेसाहेब, आम्ही सरकारकडून बोलायला बदनाम सरकार व्हायला कारण अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्याला नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून 5 महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही 5 महिने दिले तरी काहीच झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आता आपण भाव तुम्हाला सांगतो, माझं म्हणणं होतं राजे साहेबाला, आम्ही तुम्हाला 30 जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून. राजांचा अपमान करणारे मराठे नाही. तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं? ऐका पुढचं, ऐका पुढचं, ऐका पुढचं बी ऐका ना. मला राजकारणाकडे जायचं नाही राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाही आहे. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाही आहे, आमचं सगळ्यांचं ध्येय मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे आणि त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याचा आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही.
आम्ही हट्टी नाही, एक हट्टी असतो तर आम्हाला आम्ही उचकटून लावली असती बैठक. म्हणलं ताई आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा गंडच नाही राजेसाहेब आम्हाला. म्हणून आम्ही ही महिना सुद्धा यावर देतो, पण त्याच्यानंतर हे तुमच्यासाठी आम्ही सगळ्या 6 कोटी मराठ्याला साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं म्हणजे विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्याने सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण मी 288 टाकून सगळे सीटं पाडली. मी वेळ आली तर शिकव उभा नाही करणार, पण नाव घेऊ घेऊ पाडील राजेश. मी माझा तिळ तिळ जीव फक्त माझ्या लेकरासाठी तुटतोय आणि तुमच्यावर मात्र शिंदे साहेब इतकाच विश्वास टाकला मी, त्यांच्यापेक्षा दुप्पट, त्यांच्यापेक्षा दुप्पट नाही तर मी सध्या ह्या मनस्थितीत होतो की आता सरकारला मुद्दाम एक घंटा नाही द्यायचं, ह्या मनस्थितीत मी काम करीत होतो. मला नाही राजकारणात जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. पण एक महिन्यात जर नाही दिलं आजच्या तारखेपासून तर मराठे राजेसाहेब ऐकायचे नाही. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. त्यामुळं आमचा मार्ग तुम्ही तुमच्या हातानं खुला करून देऊ नका राजकारणात जायचा. म्हणजे तुम्हाला एकट्याला दोष नाही देत आम्ही, जे तुमचं तिघा चौघांचं जे सत्ताधारी तुम्ही ते सगळ्यांचं मिळून तुमची जबाबदारी आहे, आमचा आम्हाला द्या. तरी पण एक शब्द देतो बाबा, कारण तुमच्यात आणि माझ्यात कधी मित्रत्वात फूट नाही आली पाहिजे म्हणून. पण मी तरी बी चळवळ.